नमस्कार मंडळी, गुलाबी बोंडअळी पिकात कशा पद्धतीने येते आणि तिचं जीवनचक्र कशा पद्धतीने संपवते, पहिले जीवनचक्र समजून घ्या.
अरे बाबा, येते ॲग्रो.
गुलाब बोंडअळीचा जो पतंग असते ते अंडे घालते, अंड्यातून अळी बाहेर निघते, अळी कोशावस्थेत जाते, कोशावस्थेतून परत पतंगा बाहेर पडते आणि पतंग्यातून परत अळी अंडे द्यायला तयार होते. तर <clears throat> ही जी जे बोंड आहे ज्याच्यावर गुलाब बोंडअळीचा अटॅक प्रादुर्भाव झालेला आहे, म्हणजे इथून तो कोश जो आहे तो म्हणजे अळी आतमध्ये शिरली आणि या याला पहिले तर ते त्याच्या विष्ठेनं लपून टाकते आणि आतमध्ये पूर्ण उपजीविका केल्यानंतर बाहेर पडते. तर अशा पद्धतीचं को आता कोश अवस्था एकतर याच्यातून बाहेर पडते बरेचदा आणि बाहेर पडल्यानंतर ते कोश अवस्थेत जाते अळी, पण कधी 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 बोंडातच कोश अवस्थेत जाते. तर मी तुम्हाला दाखवून देतो की कोश अवस्था कशा प्रकारची असते आणि तुम्ही त्याला काय म्हणून ओळखता. तर तुम्ही ज्यावेळेस लागवड केल्यानंतर ज्यावेळेस पीक लागवड केल्यानंतर टोंगळ्याभर ज्यावेळेस पीक होते, म्हणजे साधारण दोन महिन्याचं पीक असताना जमिनी शेतात पाऊस आला का नाही हे विचारण्यासाठी मजूर काय करते, मुकीची एक अवस्था तुम्हाला सापडत असते. त्या मुकीच्या अवस्थेला ते बाया म्हणजे जे मजूर वर्ग आहे ते काडी लावून विचारते की मुकी पाणी येते का म्हणते. त्या मुकीनं जर ढोंगण हलवलं, शेपटी हलवली तर पाऊस येते असं त्याचे लक्षण असते. ते असते तुमची त्या पिकाची गुलाब बोंडअळीची कोश अवस्था. तर कोश अवस्था कशी असते हे तुम्हाला इथे दाखवतो बा. तर ही आहे गुलाब बोंडअळीची कोश अवस्था, पाहून घ्या. तर ही गुलाब बोंडअळीची कोश अवस्था नसून नाही गुलाब बोंडअळीची कोश अवस्था, ठीक आहे. तर ही आहे गुलाबी बोंडअळीची कोश अवस्था आणि याच्यातून गुलाब बोंडअळीचा पतंगा बाहेर पडणार. आता ते शेंडी हलव शेपटी हलवत आहे पहा, म्हणजे सध्या तिच्यात जीव आहे, म्हणजे ते शंभर टक्के कोश अवस्थेत अजून गेलेली नाही आहे, ठीक आहे. हे शेपटी हलवते, याला शेपटी म्हणतात, शेपटी ते हलवते ज्यावेळेस आपण त्याला धक्का मारतो. तर ही आहे गुलाब बोंडअळीची कोश अवस्था. आणि ज्याही लोकांनी कधी गुलाब बोंडअळीची कोश अवस्था पाहिली नसेल तर ही कोश अवस्था याच्यातून परत पतंगा बाहेर पडणार आठ दिवसात आणि त्यातून परत अंडे देण्यासाठी ते तयार होणार. तर अशा प्रकारची हे कशातून निघालं तुम्हाला मी डायरेक्ट लाईव्ह दाखवलेलं आहे. हे सरकीमधून निघालेलं आहे. जे बोंड इथं आपण या प्लॉटमधून उचललं, या प्लॉटमधून या सरकीतून आपण हे कोश अवस्था याची काढलेली आहे, ठीक आहे. बरेचदा हे कोश अवस्था आपल्याला
फेकू नको, व्हिडिओ फोटो काढ.
बरेचदा हे कोश अवस्था आपल्याला या सरकीत सापडतच नाही, कारण ते मी पहिले सांगितले की बोंडातून बाहेर पडून जमिनीवर पडते आणि त्यानंतर मग ते पालापाचोळ्यात कोश अवस्थेत जात असते, ठीक आहे. परंतु इथं आपल्याला ते लाईव्ह सापडलं, त्यामुळं मला तुम्हाला दाखवावं असं वाटलं म्हणून मी आज व्हिडिओ बनवत आहे.